ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी माहूर येथे भेट देऊन माहूरगडावरील श्री रेणुका देवी संस्थान येथे सुरू असलेल्या लिफ्ट आणि लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामास भेट देऊन कंत्राटदारांनी काम जलद गतीने पूर्ण करण्याचे सक्त सूचना दिल्या. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावरे आणि तहसीलदार किशोर यादव यांच्यासह अधिकारी यांनी रेणुका मातेचे दर्शन घेतले. यावेळी नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्यासह मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी विश्व सभा पुजारी चंद्रकांत भोती, संजय कानव यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व विश्व पुजारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि उपस्थित कार्यकर्त्यांची होती.